नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 19 ऑक्टोबर. आज आपण 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर राज्यातील हवामान कसं राहील हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होऊन तीव्र कमी दाबाचं क्षेत्र इकडे अरबी समुद्रात सक्रिय झालेलं आहे आणि याची दिशा हे अशीच उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाणार आहे. याचा इफेक्ट राज्यात जास्त काय जाणवणार नाही, थोडाफार दक्षिण महाराष्ट्रातच पावसाचा अंदाज या सिस्टीममुळे होणार आहे. त्याच्यानंतर इकडे अजून 2 दिवसानंतर इकडे एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल बंगालच्या उपसागरावर आणि याची दिशा सुद्धा अशीच सध्याच्या ट्रॅकनुसार इकडे तमिळनाडू तसेच तेलंगणा, कर्नाटक करत या भागात आपल्या राज्यात सुद्धा राज्याच्या दक्षिण भागातून जाण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे या सिस्टीममुळे सुद्धा राज्यात इफेक्ट होणार आहे, पावसाची तीव्रता वाढणार आहे 23-24 ऑक्टोबर नंतर. यानंतर सकाळच्या 9 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे नाशिकच्या पूर्व भागात थोडेफार ढग दिसत आहेत, मध्य भाग आणि उत्तर भागात सुद्धा हलके मध्यम ढग आहेत. याच्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर उत्तर भागात आणि बुलढाण्याच्या पश्चिम आणि मध्य भागात हलके मध्यम ढग आहेत. धुळे याच्यानंतर इकडे नंदुरबारमध्ये अंशतः ढगाळलेला हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 19 ऑक्टोबरचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 25 ऑक्टोबर पर्यंतचा. आज काय परिस्थिती राहील जिल्हा वाईज जर पाहायचं गेलं तर इकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यात तुरळक ठिकाणी दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्याच्यानंतर जळगाव, अमरावतीचे उत्तर भाग तसेच बुलढाणा, अकोल्याचे उत्तर भाग, धुळ्याचे उत्तर भाग या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. त्यानंतर इकडे गडचिरोलीच्या दक्षिण भागात तुरळक ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सार्वत्रिक नाही. सिंधुदुर्गच्या मध्य आणि दक्षिण भागात सुद्धा आज स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस होऊ शकतो, पण सार्वत्रिक पाऊस नसेल. आणि राहिलेले सर्व जिल्हे आहेत.
इकडे अहिल्यानगर, जालना, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, पुणे, अहिल्यानगर, सातारा हा जो सर्व पट्टा आहे या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता नाहीये. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड, लातूर, वाशिम, जालना, अकोला हा जो सर्व पट्टा आहे पावसाची शक्यता कोणत्या जिल्ह्यातून नाहीये. तसेच मुंबई विभागात सुद्धा पावसाची शक्यता नाहीये. यानंतर आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे नाशिक जिल्ह्यात आज नंदगाव, त्याच्यानंतर मालेगाव, येवला, देवळा, चंदवड, त्याच्यानंतर कळवण, दिंडोरी, त्याच्यानंतर इकडे निफाड हे जे तालुके आहेत मध्य आणि पूर्व भागातील तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. त्यानंतर चाळीसगाव असेल जळगाव जिल्ह्यातील, भदगाव, त्याच्यानंतर पाचोरा, सोयगाव, कन्नड, सिल्लोड, फुलंबरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर, खुलताबाद हे जे तालुके आहेत या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे धरणी, चिखलदरा, अचलपूर, वारुद, मोर्शी हे जे तालुके आहेत, अंजनगाव या तालुक्यातून तुरळक ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. इकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, आजरा, चंदगड, कणकवली या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. तसेच गडचिरोलीच्या दक्षिण भागात भामरागड, इटापल्ली, मुलचेरा, आहेरी आणि सिरोंचा हे जे तालुके आहेत या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. यानंतर उद्या 20 ऑक्टोबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीचे दक्षिण भाग, त्यानंतर सोलापूर दक्षिण, धाराशिव, लातूर दक्षिण, नांदेड दक्षिण, सोलापूर, आपलं यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली दक्षिण या जिल्ह्यांच्या दक्षिण भागात तुरळक ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाची सरी होऊ शकते, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, मुंबई विभाग असेल, उत्तर महाराष्ट्र, तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे बीड, परभणी, जालना, सातारा, रत्नागिरी पावसाची शक्यता उद्यासाठी कोणत्या जिल्ह्यातून नाहीये 20 ऑक्टोबरसाठी. यानंतर 21 ऑक्टोबर, 21 ऑक्टोबरला थोडंफार पावसाची तीव्रता वाढलेली दिसेल. इकडे दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. कुठे कुठे पडेल?
थोडेफार भाग पडेल आणि राहिलेले भाग कोरडे सुद्धा राहतील. रायगड, पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, अमरावती, नागपूर हा जो सर्व पट्टा आहे या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोड्याफार क्षेत्रासाठी गडगडाट व हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही आहे. बुलढाणा, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर, पालघर, ठाणे, मुंबई पावसाची शक्यता 21 ऑक्टोबरला दिसत नाहीये. त्यानंतर 22 ऑक्टोबर, 22 ऑक्टोबरला इकडे कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव हा जो पट्टा आहे या भागात दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील 22 ऑक्टोबरला. पण हा पाऊस एक आहे की सार्वत्रिक नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी जो वळीव पाऊस असतो त्या प्रकारचा हा पाऊस असेल, थोड्याफार क्षेत्रासाठी होईल. तसेच मुंबई विभागात सुद्धा ढगाळलेलं हवामान, रायगड, पालघर, ठाणे तसेच पुण्याचे राहिले पश्चिम भाग, नाशिक मध्य आणि पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर हा जो पट्टा आहे, सातारचे पश्चिम भाग, मध्य भाग या भागातून सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान आणि जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल, एका दुसऱ्या ठिकाणी सार्वत्रिक नसेल. तसेच नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा हा जो पट्टा आहे या भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर इकडे हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, अहिल्यानगर, लातूर या पट्ट्यातून पावसाची शक्यता दिसत नाही, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. गडचिरोलीच्या दक्षिण भागात जर स्थानिक ढगनिर्मिती झाली मध्य भागात तर एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी होऊ शकतात. त्यानंतर 23 ऑक्टोबर, 23 ऑक्टोबरपासून थोडंफार जे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे याचा इफेक्ट थोडाफार दक्षिण महाराष्ट्रात जाणवेल. सिंधुदुर्ग, कोल्हापूर तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली दक्षिणेकडील जे जे जिल्हे आहेत या भागातून थोडंफार स्थानिक ढगनिर्मिती होऊन मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळचे राहिलेले भाग, वाशिम, परभणी, बीड, सातारचे भाग आणि रत्नागिरी या भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज, पण सार्वत्रिक नसेल. आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाहीये 23 ऑक्टोबरला. त्यानंतर मुंबई विभाग आणि बुलढाणा, अमरावती, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुण्याच्या दक्षिण भागात पावसाचा अंदाज राहील, मध्य भागात सुद्धा राहील. राहिलेले भाग पावसाची शक्यता नाहीये 23 ऑक्टोबरसाठी.
यानंतर 24 ऑक्टोबरला राज्यातील वातावरण पूर्णपणे बदलण्याचा अंदाज आहे. इकडे विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, हिंगोली, परभणी, बीड, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड हा सर्व पट्टा आहे दक्षिण महाराष्ट्र विदर्भातील. या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. स्थानिक ढगनिर्मिती होऊन हा पाऊस असेल, सार्वत्रिक नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात जोरदार स्वरूपाच्या सरी राहतील. त्यानंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड हा या सर्व भागातून सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल, पण सार्वत्रिक पाऊस नसेल. धुळे, नंदुरबार, जळगाव स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल. सार्वत्रिक किंवा विशेष पावसाचा अंदाज या तीन जिल्ह्यातून नाहीये. आणि त्याच्यानंतर 25 ऑक्टोबर, 25 ऑक्टोबरला जवळजवळ इकडे विदर्भ असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, सोलापूर, धाराशिव, लातूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, पुणे, सिंधुदुर्ग हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील 25 ऑक्टोबरसाठी. तसेच इकडे अमरावती, जळगाव, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, अहिल्यानगर, अकोला, बुलढाणा, अहिल्यानगर हा जो सर्व पुण्याचा राहिलेला भाग, नंदुरबार या पट्ट्यातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील. मुंबई विभागात थोडीफार पावसाची शक्यता 25 ऑक्टोबरला दिसत आहे. तर एकूणच काय तर थोडंफार उद्या परवापासून दक्षिण महाराष्ट्रापासून पाऊस सुरुवात होईल. त्याच्यानंतर थोडं 23 ऑक्टोबर, 23-24 ऑक्टोबरपासून बंगालच्या उपसागरावर जे कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे याचा इफेक्ट थोडाफार जाणवायला सुरुवात होईल. 23-24 ऑक्टोबरपासून ते जवळजवळ 26-27 ऑक्टोबरपर्यंत बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे याचा इफेक्ट सध्याच्या अपडेटनुसार जाणवत आहे. आता हा जो अंदाज आहे हा 5-6 दिवसाचा अंदाज आहे, याच्यात थोडेफार बदल होऊ शकतात. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर रोज हवामानाचे व्हिडिओ किंवा अंदाज टाकत असतो, यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील रोजच्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा. तर सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच, धन्यवाद.